नमस्कार शेतकरी मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सौर ऊर्जा चलित फवारणी यंत्रासाठी शंभर टक्के अनुदानावर महाडीबीटीवरती फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर फॉर्म कसा भरायचा, महाडीबीटीवरती नवीन शेतकऱ्यांनी नोंदणी म्हणजेच रजिस्टर कसं करायचं, लॉग इन I D कशी काढायची व ह्या सौरचलित फवाऱ्यासाठी फॉर्म कसा भरायचा याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवर यायचं आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो, खालती आपल्याला अर्जदार येथे लॉग इन करा असा ऑप्शन दाखवला जाईल मित्रांनो. लॉग इन करण्याचा प्रकार निवडा. यामध्ये वापरकर्ता I D आणि आधार क्रमांकानुसार ओ टी पीच्या माध्यमातून आपण लॉग इन करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्याने आतापर्यंत कोणतेही महाडीबीटीवरती फॉर्म भरला नाही अशा शेतकऱ्यांना आता रजिस्टर करणे गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आपल्याकडे जर I D नसेल तर मित्रांनो आपण खालती इथं नवीन अर्जदार नोंदणी या ठिकाणी करायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे I D व पासवर्ड माहीत आहे अशा शेतकऱ्यांनी तर डायरेक्ट लॉग इन करायचं आहे मित्रांनो. आपण रजिस्टर कसं करायचं या सुरुवातीला आपण पाहणार आहोत. नवीन नोंदणी अर्जदार नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. नवीन शेतकऱ्यासाठी नोंदणी करण्यासाठी मित्रांनो आधार कार्डला मोबाईल लिंक असणं गरजेचे आहे मित्रांनो. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला अर्जदाराचे संपूर्ण नाव टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो वापरकर्त्याचं नाव, पासवर्ड टाकायचं आहे आणि पासवर्ड डबल टाकायचं आहे मित्रांनो. आपण वापरकर्त्याचे नाव या ठिकाणी मित्रांनो आपण मोबाईल नंबर किंवा आधार कार्डचा नंबर आपण या ठिकाणी टाकू शकता. आणि यानंतर मित्रांनो आपण पासवर्ड मित्रांनो काही अंक आणि काही अक्षरं असं पासवर्ड जनरेट करायला आपल्याला सांगितलं जाईल. त्यानंतर मित्रांनो आपण अशा प्रकारचं एक पासवर्ड टाकायचं मित्रांनो, जसं मी स्क्रीनवर दाखवत आहे. अशा प्रकारचं पासवर्ड टाकायचं मित्रांनो. जर आपल्याला लक्षात राहत नसेल तर मित्रांनो वापरकर्त्याचं नाव म्हणजेच युजर I डीमध्ये आपण आपला आधार कार्डचा नंबरसुद्धा टाकू शकता मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपल्याला ईमेल I D टाकायला विचारत आहे मित्रांनो. हे आपण ऑप्शनल आहे, टाकू असेल तर टाकायचे, नसेल तर मित्रांनो आपण टाकायचे नाही. त्यानंतर मित्रांनो आपला मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे मित्रांनो. याच मोबाईलवर आपल्याला एक ओ टी पी येणार आहे मित्रांनो आपण. त्यानंतर मित्रांनो मोबाईल क्रमांकाची सत्यता तपासण्याकरिता मित्रांनो आपल्याला ह्या हिरव्या बॉक्सवर ओ टी पी मिळवा ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक ओ टी पी येईल मित्रांनो. तो आपल्याला ओ टी पी ह्या बॉक्समध्ये टाकून हे कॅप्चा जसं तसं आपल्याला भरायचं आहे मित्रांनो. आणि नोंदणी करा या ब बटनावर क्लिक करून आपण नोंदणी करून घ्यायची आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नोंदणी झाल्यानंतर आपल्याला आणि पहिल्यांदाच होम पेजला यायचं आहे मित्रांनो. यानंतर वापरकर्ता I D या ठिकाणी टाकायचं आहे मित्रांनो. जर आपण जो आता आधार कार्ड नंबर आणि पासवर्ड टाकला आहे तो आपला वापरकर्ता I D आत्ताचाच आपल्याला या ठिकाणी टाकून लॉग इन करायचं आहे मित्रांनो.
मी या ठिकाणी लॉग इन करतो मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपल्याला प्रोफाईल पूर्ण करायचे आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला सुरुवातीला आपले वैयक्तिक तपशील भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला आधार कार्ड नंबर टाकून आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असलेला ओ टी पी टाकून आधार कार्ड म्हणजे व्हेरीफाय करण्यासाठी विचारते, व्हेरीफाय करायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो मोबाईल नंबर टाकून आपण व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर शेतकऱ्याचं नाव हे ॲटोमॅटिक मित्रांनो आपल्याला दाखवलं जाईल. त्यानंतर वरती मित्रांनो बरोबर वरती स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पॅन कार्डाचा क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो शेतकरी आत्मा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं वारस असेल तर होय करा, नाहीतर नाही हा ऑप्शन निवडा. नंतर मित्रांनो आपण भारतीय संरक्षण दलाचे म्हणजेच सैन्य दलात, वायुदलात, नौदलात ह्या सेवेत कार्यरत आहात का नाही हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला जात कोणती आहे ती जात निवडायचं आहे मित्रांनो. शेतकरी अपंग असेल तर होय ऑप्शन क्लिक करा, नसेल तर नाही करा मित्रांनो. त्यानंतर आपल्याला खालती बँकचे तपशील आपल्याला टाकायचं आहे मित्रांनो, बँक डिटेल माहिती भरायची. त्यानंतर मित्रांनो आपल्याला तुमच्या आधार कार्डाला बँक लिंक आहे की नाही, म्हणजेच मित्रांनो खात्यातून पैसे काढण्याची किंवा ठेवण्याची मर्यादा आहे की नाही या ठिकाणी होय किंवा नाही हे ऑप्शन दिले मित्रांनो, आपण सिलेक्ट करू शकता. सर्व माहिती भरल्यानंतर मित्रांनो टिकमार्क ऑप्शनवर क्लिक करून जतन हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे, पत्ता अपडेट करायचा आहे मित्रांनो, पत्रव्यवहारचा पत्ता आणि आपल्याला स्थानिक पत्ता काय आहे ते आपल्याला अपडेट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो शेत जमिनीचा तपशील आपल्याला माहिती द्यायची आहे. जसं की मित्रांनो आपण आपल्या आपल्याकडे एकापेक्षा अधिक गावामध्ये जमीन असेल तर होय करा, नसेल तर नाही करा मित्रांनो. त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो, आपला जो जिल्हा आहे तो आपल्याला या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला आपलं आपली जमीन ज्या गावात आहे ते गाव आपल्याला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो खाते आठ अ यावर मित्रांनो आपले खाते क्रमांक काय आहे ते टाकायचे मित्रांनो. जमीन किती आहे ते टाकायचं आहे मित्रांनो, क्ष हेक्टर आणि गुंठ्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो सातबाऱ्यावरती माहिती टाकायची आहे आपल्याला, गट नंबर, जमीन, आपलं सिंचन किती आहे म्हणजे जिरायत किती आणि बागायत किती आहे हे टाकायचं मित्रांनो आपल्याला. सर्व माहिती भरल्यानंतर मित्रांनो आपल्याला खालती जमिनीचा तपशील जतन करा या बटन बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आता होम पेजला यायचं आहे मित्रांनो, म्हणजे आता आपल्याला अर्ज करायचा आहे मित्रांनो. त्यासाठी आपण कृषी विभाग अर्ज करा हे ऑप्शन दाखवलं जाईल, त्यामध्ये आपल्याला अर्ज करा ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला पहिल्या ऑप्शनला कृषी यांत्रिकरण बाबी निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो.
आपल्याला मित्रांनो सौर ऊर्जा चलित फवाऱ्यासाठी फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे मित्रांनो आपल्याला मुख्य घटक निवडा यामध्ये सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. कृषी अवजारे अवजारांच्या खरेदीस हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तपशील यामध्ये क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला मनुष्यचलित अवजारे ह्या याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला डायरेक्ट यंत्रसामुग्री अवजारे किंवा उपकरणे यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. यामध्ये शेतकरी मित्रांनो पीक संरक्षण अवजाराला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मशीनचा प्रकार मित्रांनो सर्वात शेवटी सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हे ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर टिकमार्क करून जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो मी अर्ज केलेल्या बाबी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला प्राधान्य क्रमांक निवडायला लावेल मित्रांनो, एक किंवा दोन ह्या ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण जर मित्रांनो दो या व वार्षिक वर्षामध्ये तुम्ही जर पहिल्यांदाच फॉर्म भरत असाल तर आपल्याला पेमेंट करायचं आहे मित्रांनो तेवीस पॉईंट पाच तेवीस पॉईंट साठ पैशाचं मित्रांनो. जर आपण या अगोदर पेमेंट केलं असेल तर मित्रांनो दोन हजार चोवीसमध्ये तर आपल्याला पेमेंट करायची गरज दाखवली दाखवली जाणार नाही मित्रांनो. आपल्याला एक मोबाईलवरती एक मेसेजसुद्धा येईल मित्रांनो, आपण या फॉर्मसाठी यशस्वीरित्या फॉर्म झाले भरला आहे असं एक मेसेज येतो मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण Mahadbt सोलर पंप योजनेसाठी शंभर टक्के अनुदानावर फॉर्म भरणे कशी हे थोडक्यात माहिती पाहिली आहे. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.